तळोदा शहरालगत जुना हातोडा येथे तापी नदीच्या काठावर तापेश्वर महादेव मंदिर आहे. तापी नदीच्या काठावर मंदिर असल्याने तापेश्वर महादेव नाव पडले असावे. हे या मंदिराशेजारी अजून एक मंदिर आहे. समोर तापी नदीचे विस्तीर्ण असे पात्र आहे. येथे तापेश्वर महादेवाचे मंदिर अतिशय प्राचीन दगडांमध्ये घडवण्यात आलेले आहे. महादेवाच्या मंदिरात खऱ्या श्रद्धेने आणि भक्तीने केलेली कोणतीही इच्छा निश्चित पूर्ण होते, अशी शिवभक्तांची अढळ श्रद्धा आहे. तापेश्वर महादेव मंदिर गुजरातमध्ये असले तरी महाराष्ट्रातील भाविकांना ते आकर्षित करते. या प्राचीन मंदिराशी भाविकांची अढळ श्रद्धा जोडलेली आहे. महादेवाच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ हनुमानजींची मूर्ती आहे. दर्शनार्थी प्रत्येक भक्ताची समस्या दूर होते. महादेवजी त्यांच्या भक्तांना घेतलेल्या सर्व नवसांची अविरत पूर्तता करतात. समोर शांत तापीचे विस्तीर्ण पात्र, अथांग पाणी, ध्यान लावून बसलेल्या भक्तांना शांतीचा अनुभव देते. तापी व माही नदीच्या पवित्र संगमावर स्थापित हे मंदिर आहे. तापी व माही नदीच्या पवित्र संगमावर स्थापित शिवमंदिर जुना हातोडा येथे बुधवार दिनांक सव्वीस रोजी दुपारी अकरा वाजता महाशिवरात्री निमित्ताने शिवपूजन, दर्शन व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. संत श्री नितीन महाराज इस्कॉन संस्था कुकरमुंडा, संत श्री पवन महाराज नटावद कोठली दिगंबर आखाडा, तसेच या प्रसंगी तळोद्याचे आमदार राजेशदादा पाडवी, गुजरात निझरचे आमदार जयरामजी गामित हे उपस्थित राहणार आहेत. अजयभाई पटेल, जालमसिंगभाई वसावा, राहुलभाई चौधरी, नितीनभाई पटेल, लिंबाभाई पटेल, उपेंद्र तारसिंग नाईक, समस्त जुना हातोडा ग्रामस्थ व परिसरातील भाविक उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन महाले गुरुजी रांजणीकर यांनी केले आहे. प्रसाद व दर्शनासाठी तळोदा व परिसरातील महाराष्ट्रासह गुजरात येथील हजारो भाविक उपस्थित राहतील व उपस्थितीचे आवाहन प्र जुना हातोडा येथील ग्रामस्थांनी केले आहे.